इमॅजिन करा, एकाच इनिंग्समध्ये टॉप फाईव्ह विकेटसाठी फिफ्टी प्लस रन पार्टनरशिप. हा फीट सहा डेकेड्स वर्षानंतर कधीच झाला नव्हता आणि इंडियाने हा अद्भुत रेकॉर्ड वेस्ट इंडिज विरुद्ध दिल्लीमधील अरुण जेटली स्टेडियममध्ये अचीव्ह केला. शुभमन गिलच्या लीडरशिप खाली इंडियाची टीम टॉप ऑर्डर बॅटर्समध्ये खूप स्टेबल आणि एकदम फ्लॉलेस टीम वर्क दाखवत होती आणि या परफॉर्मन्समुळे इंडियन क्रिकेट हिस्ट्रीमध्ये एक नवीन स्टँडर्ड सेट झाले आहे. इनिंग्सची सुरुवात ओपनिंग पेअर यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुलने सॉलिड फाउंडेशन लावून केली. त्यांच्या पार्टनरशिपने फक्त स्टेबिलिटी नाही दिली, तर त्यांनी पुढच्या बॅटर्ससाठी टोन सेट केला. राहुलचा एलिगेंट स्ट्रोक प्ले आणि जयस्वालचा एग्रेसिव्ह रनिंग बिटवीन the विकेटचा कॉम्बिनेशन खूप इफेक्टिव्ह होता. त्यांनी नवीन बॉल खूप शांतपणे आणि कॉन्फिडन्स सोबत हँडल केले आणि पहिल्या ओव्हरमधूनच मोमेंटम बिल्ड केला. सिंगल्स आणि डबल्स बरोबर बाउंड्रीजची टायमिंग सुद्धा परफेक्ट होते, ज्यामुळे स्कोअर बोर्डला कंटिन्युअस प्रेशर मिळत होता. अर्ली ओव्हर्स मधील टाईट बॉलिंगचा प्रेशर सुद्धा त्यांनी कंट्रोल केला आणि अपोजिशनला डिसमिसल मिळत नव्हते. दुसऱ्या विकेटची पार्टनरशिप के एल राहुल आणि शुभमन गिलने सुरू केली, जिथे राहुलने पेशन्स आणि अँकर रोल दाखवला. त्याची अंडरस्टँडिंग खूप स्ट्रॉंग होती. किती रन्स टेक करायचे, किती रिस्क घ्यायची, हे दोन्ही बॅट्समॅनला परफेक्टली माहीत होतं. त्यांनी सिंगल्स डबलमध्ये कन्वर्ट केले, स्ट्राईक रोटेशन परफेक्ट केले आणि अपोजिशनच्या बॉलर्सला फ्रस्ट्रेशनमध्ये टाकलं. या पार्टनरशिपमध्ये long, well timed shot, cover drive, flicks आणि पुल शॉट्स हायलाईट होते. ही इनिंग्स फक्त स्किल दाखवत नव्हती, तर टीमचं कोलॅबरेशन सुद्धा हायलाईट करत होती. तिसऱ्या विकेटची पार्टनरशिप मिडल ऑर्डर मधील शुभमन गिल आणि साई सुदर्शनने बनवली. सुदर्शनचा काम प्रेझेन्स आणि गिलचा एलिगेंट स्ट्रोक प्ले कॉम्बिनेशन खूप परफेक्ट होतं. त्याने शॉर्ट पिच बॉल्स खूप कॉन्फिडेंटली हँडल केले. सुदर्शनचा प्लेसमेंट आणि गिलचे प्रिसाइज फुटवर्क स्कोअर बोर्डवर रन फ्लो मेंटेन करत होते. त्यांच्या पार्टनरशिपने टीमला कॉन्सॉलिडेट आणि एक्सेलरेशन दोन्ही एकाच वेळी मिळवले. त्यांनी फिफ्टी प्लस रनचा माइलस्टोन अचीव्ह केला आणि इनिंग्समध्ये मोमेंटम कंटिन्यू राहिलं. छोटी विकेटची पार्टनरशिप नितीश कुमार रेड्डी आणि साई सुदर्शनने बनवली, जिथे रेड्डीची क्विक स्कोरिंग इनिंग्स आणि सुदर्शनची स्टेडी बॅटिंग कॉम्बिनेशन परफेक्ट होते. त्यांनी सिंगल्स, डबल्स आणि ओकेजनल बाउंड्रीज परफेक्ट रोटेशन सोबत एक्झिक्यूट केले. अपोजिशन बॉलर्स ट्राय करत होते पार्टनरशिप ब्रेक करायची, पण दोन्ही बॅटर्सचे कम्युनिकेशन आणि अंडरस्टँडिंग फ्लॉलेस होते. हे दाखवतं की इंडियन बॅटिंग लाईनअप फक्त टॉप टू थ्री बॅटर्सवर डिपेंडेंट नाही आहे, तर पूर्ण टॉप ऑर्डर केपेबल आहे. पाचवी विकेटची पार्टनरशिप खूप नोटवर्दी होती. शुभमन गिल आणि ध्रुव जुरेलने ही पार्टनरशिप अचीव्ह केली आणि त्यांनी फक्त फिफ्टी रन मार्क क्रॉस नाही केला, तर डॉमिनन्सचा सेन्स पण दाखवला. सहा डेकेड्स वर्षानंतर काही टीमने पहिल्या पाच विकेटसाठी फिफ्टी प्लस रन पार्टनरशिप एकाच इनिंग्समध्ये मेंटेन केली नव्हती. क्रिकेट हिस्ट्रीमधील लेजेंडरी टीम्स आणि प्लेयर्सने सुद्धा अशा कन्सिस्टंट पार्टनरशिप मेंटेन करण्यास स्ट्रगल केले आहे. म्हणून ही फक्त हिस्टॉरिक नाही, तर बॅटिंग एक्सिलन्ससाठी बेंचमार्क आहे. नंबर्सपेक्षा ही इनिंग सायकोलॉजिकल मेसेज सुद्धा आहे. इंडियाने दाखवलं की अर्ली ब्रेक थ्रूज टीमला इझिली डिरेल करू शकतात. अपोनेंट्सला आता अशा लाईनअप समोर यावं लागेल जो मॅसिव्ह पार्टनरशिप बनवतो, वेगवेगळ्या सिनॅरिओज अडॅप्ट करतो आणि इनिंग्समध्ये प्रेशर मेंटेन करतो.
हा मेसेज फ्युचर अपोनंटसाठी क्लिअर आहे की इंडियाचा टॉप ऑर्डर इझिली ब्रेक होईल असा नाही आहे. पुढच्या मॅचेससाठी प्रश्न हा आहे की इंडिया हा मोमेंटम मेंटेन करू शकेल का? जर टीम हीच डिसिप्लिन, कम्युनिकेशन आणि अंडरस्टँडिंग सोबत बॅट करत राहिले तर काही कारण नाही की इंडिया पुढचे कंटेस्टमध्ये डॉमिनेट करू शकेल आणि नवे माइलस्टोन ही क्रिएट करू शकेल. हे हिस्टॉरिक परफॉर्मन्स फ्युचर जनरेशनला मोटिवेट करेल आणि कन्सिस्टंट पार्टनरशिप आणि कोलॅबरेशन क्रिकेटमध्ये काय अचीव्ह करू शकतं हे दाखवेल. इन सिम्पल वर्ड्स, इंडियाची ही इनिंग्स वेस्ट इंडिज विरुद्ध एक उत्कृष्ट बॅटिंग परफॉर्मन्स म्हणून क्रिकेट हिस्ट्रीमध्ये आठवणीत राहील. प्रत्येक फिफ्टी प्लस रन पार्टनरशिप एक स्टोरी सांगते, स्किल, स्ट्रॅटजी आणि कोलॅबरेशनची, आणि टीमची डेप्थ आणि रेझिलियन्स हायलाईट करते. हा फक्त एक रेकॉर्ड नाही, हे इंडियाची ग्रोईंग स्ट्रेंथ, फोकस आणि मॉडर्न क्रिकेटिंग पॉवर हाऊससाठी केपेबिलिटीचा प्रूफ आहे. इंडियाचा टॉप ऑर्डर एक डॉमिनंट फोर्स आहे आणि त्यांचे इतिहास घडवण्याची कहाणी आज सुद्धा चालू आहे.